साठीची म्हातारी, वीस वर्षाचा प्रियकर, दिवसभर शरीर संबंध. सांगली जिल्ह्यातील धक्कादायक घटना. बाईचा पाय घसरतो तेव्हा ती बदनाम होतेच, पण तिच्याबरोबरच तिचा परिवारही बदनाम होतो. तिच्या व्यभिचाराचे परिणाम तिच्या परिवाराला भोगावे लागतात, तसेच तिच्या संपर्कात येणाऱ्यांनाही परिणामाला तोंड द्यावे लागत असल्यामुळे व्यभिचारी बाईपासून चार हात लांब राहिलेलेच चांगले. पण अलीकडे जमानाच मोठा विचित्र झालेला आहे. बाई जितकी बदनाम तितके जास्त पुरुष तिच्या नादाला असे चित्र आहे. पण तिचा नाद आयुष्यातून बाद करणार याची जाणीव मात्र या लंपट पुरुषांना नसते. हे सांगलीतील ताज्या घटनेतून दिसून आलेले आहे. शानाबाईच्या वर्तनाने तिचे घरचे तिला दुरावले होते. ती एकटीच राहत होती. देहविक्री याच्या जोरावर जगत होती. तिच्याच गावचा एक वीस वर्ष कोवळा पोरगा तिच्या नादी लागला होता. ते त्याला हवे ते शरीरसुख देऊ लागली होती. त्या बदल्यात पैसे घेऊ लागली. कोवळ्या वयात त्याची शरीराची भूक भागत नव्हती, तर तिची पैशाची भूक भागत नव्हती. ती पैशासाठी त्याला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊ लागल्याने त्यामुळे त्यांच्या वासनेच्या खेळात तेढ निर्माण झाला. या घटनेतून जे काही पुढे झाले आहे ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात बाज या गावामध्ये शानाबाई शंकर जाधव ही प्रौढ महिला राहते. तीन मुलांची आई असलेल्या शानाबाईमध्ये अजूनही तारुण्याचा जोश आहे. या तीनही मुलांची लग्ने झाल्यानंतर तिच्या संसाराबाबतचे इतिक कर्तव्य संपलेले होते आणि तिने आपल्या मनाप्रमाणे वागण्याचे ठरवले होते. मुळातच ती एक वासनांध बाई होती. संसार असूनही इतर पुरुषांना नादाला लावण्यात ती पटायतच होती. गावात तिची तशी ख्यातीच होती. आता सुना आल्या आहेत, सुधारेल शानाबाई अशी तिच्याकडून अपेक्षा करणे हे चूकच होते. या शानाबाईच्या पतीचे निधन झाले आणि ती एकाकी पडली, कारण घरात तिच्याबद्दल सारे काही माहीत असल्याने मुलांनीही तिच्याकडे दुर्लक्ष करण्यास योग्य समजले होते. म्हणून तिने गाव सोडले आणि कवठे महांकाळ गाठले. तिथे डायमंड हॉटेलजवळ धुळगाव रोड येथे भाडोत्री खोली घेऊन राहू लागली होती. उदरनिर्वाहाचा तिला कोणताच प्रॉब्लेम नव्हता. देह विक्री करून ते आपले पोट भरू लागले होते. खरे तर तिचे चारित्र्य चांगले नव्हते. आपली वासना शमवण्यासाठी ती तरण्या पोरांना नादाला लावत असे. शानाबाई कवठे महांकाळमध्ये राहण्यास आल्यानंतर तिला रान मोकळे झाले होते. आता खऱ्या अर्थाने ते आपल्या मनाप्रमाणे वागू लागले होते. या शानाबाईला तिच्याच गावचा एक तरुण भेटला. तो उदरनिर्वाहासाठी मालगावात आला होता. किरण असे त्याचे नाव. आपल्या गावची शानाबाई या ठिकाणी राहते असे समजल्यानंतर किरण याने तिची भेट घेतली. त्यालाही तिच्याकडून संभोग सुख हवे होते. त्यासाठीच तो तिच्या संपर्कात आलेला होता. तीही पैशाच्या मोबदल्यात त्याला शरीरसुख द्यायची. किरण तरुण होता. त्याला तिच्याकडून शरीरसुख हवे असायचे. पैसे दिले की ती शरीरसुख देते हे माहीत पडल्यावर तोही तिला पैसे द्यायचा.
कधीकधी त्याच्याकडे तिला हवे तेवढे पैसे नसायचे, तेव्हा तो पैसे देताना काचकूच करायचा. तेव्हा मात्र शानाबाई आपले अस्त्र बाहेर काढायची. तू मला पाहिजे तसा पैसा दिला नाहीस तर मी तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार देणार. एवढे सांगितल्यानंतर किरण तिला काही करून पैसे देत असे. किरण अविवाहित होता. क्षणिक सुखासाठी त्याने शानाबाईला जवळ केले असले तरी आता ते डोईजड होत आहे असे त्याला वाटू लागले होते. शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीसची रात्र. त्या दिवशी किरण हा शानाबाईच्या घरी गेला. दोघांनी शरीर सुख घेतले. त्यानंतर शानाबाईने किरणकडे पैसे मागितले. आता जी रक्कम मागितली होती तेवढे देणे किरणला शक्य नव्हते. इतके पैसे माझ्याकडे नाहीत म्हटल्यावर शानाबाईने पोलीस केस करायची भीती घातली. तुझ्या विरोधात बलात्काराची तक्रार करीन असे म्हटल्यावर मात्र किरण चिडला. त्याने शानाबाईचा गळा धरला आणि तो इतक्या जोरात आवळला की शानाबाई शांत झाली. त्यानंतर कापडी स्टोलने शानाबाईचा गळा पकडला. शानाबाई कोणतीच हालचाल करत नव्हती. शानाबाई नग्नावस्थेतच निश्चित पडली होती. शानाबाई मरण पावल्याचे किरणच्या लक्षात आले आणि त्याने भरभर अंगावर कपडे चढवले. शानाबाईच्या घरातील कुलूप घेतले आणि तो घराबाहेर आला. बाहेर सगळ्यांच्या घराची दारे बंदच होते, कोणीच दिसत नव्हते. हे पाहून त्याने शानाबाईच्या घराचा दरवाजा बंद करून कुलूप लावले आणि तो तिथून निघून गेला. शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस ते बुधवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शानाबाईच्या घराकडे कोणाचेही लक्ष गेले नाही. मात्र निसर्ग नियमाप्रमाणे घरातील मृतदेह कुजू लागलेला होता आणि दुर्गंधी सुटू लागल्यानंतर मात्र आसपासच्या नागरिकांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात याबद्दल माहिती दिली. माहिती मिळताच घटनास्थळी जतचे उपअधीक्षक सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी त्या घटनास्थळी भेट घेतली. पोलीस कर्मचाऱ्यांनी मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून दिला. शानाबाई शंकर जाधव, वय वर्षे अठ्ठावन्न, राहणार डायमंड हॉटेलजवळ धुळगाव रोड, कवठे महांकाळ हिच्या खुनाबाबत तानाजी लक्ष्मण माने यांनी फिर्याद दिली. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक नुसार अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणाने ठार मारल्याची फिर्याद दिली. तपास चालू झाला. कवठे महांकाळ पोलीस पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक शानाबाईच्या खुनाचा तपास करत होते. घटनास्थळी कोणताही पुरावा नव्हता. त्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेत तपास सुरू केला. खबरे सोडण्यात आले होते.
त्यांनी दिलेल्या माहितीवरून शानाबाईच्या खुनामागे किरण गडदे नावाचा तरुण असल्याचे समजून आले होते. तो मालेगाव परिसरात राहतो ही माहिती पोलिसांना पुरेशी होती. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, हवालदार सागर लव्हाटे आणि इतर सहकाऱ्यांनी मालगाव लक्ष्मीनगर या परिसरात सापळा लावला. त्या सापळ्यात किरण गडदे अलगद सापडला. त्याने शानाबाईच्या खुनाची लगेचच कबुली दिली. शानाबाईबरोबर अनैतिक संबंध असल्याचे आणि ती नेहमी बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवणार अशी धमकी द्यायची म्हणून तिचा खून केल्याचे किरण गडदे यांनी सांगितले. किरण आकाराम गडदे हा अवघा वीस वर्षाचा तरुण. तो शानाबाईच्या गावचा म्हणजे बाजगावचा. तो उदरनिर्वाहासाठी कवठे महाकाळमध्ये आला होता. तो आपल्या भाऊजीकडे ड्रायव्हर आणि शेतीची कामे करत असे. फारसा पैसा मिळत नसला तरी त्याला शानाबाईचा नाद लागला होता. ती पैसे घेऊन शरीरसुख देणारी बाई आहे हे माहीत असूनही तो तिच्याकडे जात होता. मिळालेले पैसे तिला देत होता, पण तिलाही पैशाची हाव जास्तच होते. ती या कोवळ्या तरुणाला पैशासाठी खेळवत होते. त्याने मनाप्रमाणे पैसे दिले नाही तर कायद्याची भीती घालत होते. यातूनच त्याने तिचा खून केला. शानाबाईचे चारित्र्य मुळीच चांगले नव्हते. तिने अनेक जणांना नादी लावलेले होते. आपल्या शरीराचे प्रदर्शन करत ती पुरुषांना खेळवत होती. अखेर तिचा शेवट अशा रीतीने झालेला होता. शानाबाई खून प्रकरणाचा तपास कोल्हापूर परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, जतचे उपअधीक्षक सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि इतर सहकारी पुढील तपास करत आहेत.